या तारखेपासून सुरू होणार बांगलादेशची कांदा निर्यात. कांद्याच्या दरात होणार प्रचंड वाढ. दुबईतही कांदा महागला. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंददायक बातमी. प्रचंड मेहनत करून कांदा शेती फुलवणाऱ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आता आपल्याला हसू उमटायला सुरुवात झालेली आहे, कारण कांद्यानं आता भाव खायला सुरुवात केलेली आहे. राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सध्या लाल कांदा असेल, उन्हाळ कांदा असेल याची त्या ठिकाणी आवक होताना दिसत आहे आणि या कांद्याला सध्या सरासरी दोन हजार सातशे रुपयांचा बाजारभाव मिळतोय. निर्यातीमध्ये अग्रगण्य असणाऱ्या बाजार समित्यांमध्ये देखील मग यामध्ये त्या ठिकाणी लासलगाव बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत असेल, सटाणा असेल, कळवण असेल, चांदवड असेल, याशिवाय सोलापूरसारखी बाजार समिती असेल, पुणे असेल, मुंबईसारख्या बाजार समिती असतील, याही शहरांमध्ये आता कांद्याच्या दरामध्ये उसळी पाहायला मिळते. याशिवाय अतिवृष्टी असेल, त्या त्यानंतर जो काय उन्हाळ कांद्याचा शिल्लक साठा असेल तोही त्या ठिकाणी आता कमी झाला आहे. यासोबत कमी झालेली आवक असेल आणि निर्यात जी काही कांद्याची आहे, अशा सर्व गोष्टींचा विचार करता कांद्याला हे बाजारभाव हे त्या ठिकाणी आता कडाडतील असा एक बाजारभाव अभ्यासकांचा अंदाज आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये कांद्याच्या दरात वाढ होणार का आणि कांदा तीन हजार रुपयांच्या सरासरी भावाचा टप्पा पार करणार का, याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, मुख्यत्वे करून कांद्याचे जे काय बाजारभाव आहे ते कांद्याचं लागवड क्षेत्र किती आहे, कांद्याची मार्केटमध्ये होणारी आवक किती आहे, यासोबतच राज्यातून आणि देशातून कांद्याची निर्यात किती होते, यासोबतच बदलतं हवामान नेमकं कसं आहे, या सर्व घटकांवरती कांद्याचे दर त्या ठिकाणी अवलंबून असतात. आणि यावर्षी एकही घटकानं शेतकऱ्यांना गेल्या सात ते आठ महिन्यांपासून साथ दिली नाही आणि याचमुळं बऱ्याच दिवसापासून कांद्याला हा नीचांकी बाजारभाव मिळतो बघा. परंतु गेल्या दहा ते पंधरा दिवसांपासून त्या ठिकाणी कांद्याच्या बाजारभावामध्ये वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी आता सध्याला दिसून येते. सध्या राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या मग त्या ठिकाणी लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल, कळवण असेल, सटाणा, चांदवड, याशिवाय राज्याबाहेरील बँगलोर आणि दिल्लीतही कांद्याला सरासरी वीस रुपयांच्या वरती त्या ठिकाणी भाव मिळतोय. त्यामुळं शेतकऱ्याला थोडासा का होईना आता दिलासा त्या ठिकाणी मिळत आहे. सध्या राज्यामध्ये जर का आपण पाहिलं तर लाल कांद्याचा हंगाम सध्याला सुरू आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये लाल कांद्याची काढणी तर काही बाजार समित्यांमध्ये लाल कांद्याची आवकसुद्धा होतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. परंतु सध्या आवक कमी असल्यामुळं या कांद्याला पंधरा ते सतरा रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. तर दुसऱ्या बाजूने उन्हाळ कांद्याची आवक आता त्या ठिकाणी कमी झालेली आहे आणि याही कांद्याला सध्या वीस ते बावीस रुपयांच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. कारण लाल कांद्याच्या तुलनेमध्ये हा जो काय उन्हाळ कांदा असतो हा याची टिकवण क्षमता ही त्या ठिकाणी जास्त असते बघा. यासोबतच आपण जर का पाहिलं तर गेल्या साधारणतः दोन महिन्यांपासून चाललेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकाचं नुकसान झालं आहे. यासोबतच कांदा पिकाचंच नाही तर कांद्याच्या रोपवाटिकांचं देखील त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. त्यामुळे जी काय कांदा लागवड दोन तीन महिन्यापूर्वी होणार होती ती कांदा लागवड होऊन सुद्धा तो जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी पाण्याखाली गेला आणि तो होता तो जो काय लाल कांदा आणि म मग त्यामुळेच आता म्हणावा तेवढ्या प्रमाणामध्ये जो काय लाल कांदा आहे तो मार्केटमध्ये येताना दिसत नाही. मागील काही काळात बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी देखील जो काय उन्हाळा कांदा होता त्याची आहे त्या भावामध्ये विक्री केली, कारण की हा जो कांदा आहे तो त्या ठिकाणी सडत चालला होता. सध्या फार थोड्या प्रमाणामध्ये फार थोड्या शेतकऱ्यांकडे हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी आता उरलेला आहे आणि म्हणूनच कांद्याचे जे काय बाजारभाव आता वाढतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतं, याला मुख्यत्वे कारणीभूत हेच त्या ठिकाणी घटक आहेत. बघा, याशिवाय आपण जर का पाहिलं तर बाजारभाववाढी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची जी काय गोष्ट घडली ती म्हणजे बांगलादेशमध्ये कांद्याचे जे काय दर आहे ते आता गगनाला भिडलेत आणि बांगलादेशमध्ये जो काय कांदा साठा आहे आणि कांद्याचं उत्पादन आहे ते पुर पुरतं आता संपलेलं आहे. यामुळेच त्या ठिकाणी बांगलादेशमधील जे काय व्यापारी आहे आणि त्यांचा जो काय कृषी विभाग आहे त्यांनी भारतीय कांद्याची आयात करावी असा सल्ला त्या ठिकाणी त्यांच्या सरकारने दिला आहे आणि यामुळेच त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये भारतीय कांद्याची बांगलादेशला निर्यात ही त्या ठिकाणी लवकरच सुरू होण्याच्या मार्गावरती आहे. याशिवाय भारताचा एक प्रमुख ग्राहक असलेल्या दुबईमध्ये देखील कांद्याचे बाजारभाव आता दुप्पट झालेले आहेत. त्याचप्रमाणे कांद्याची निर्यात दरही आता त्या ठिकाणी वाढले, म्हणून कांदा निर्यातदारांना कांदा निर्यात करायला सुद्धा आता त्या ठिकाणी परवडतोय. एकंदरीतच ही काय टंचाई, कांदा टंचाई निर्माण झालेली आहे, ही आता जर अशीच जर राहिली तर येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे जे काय सरासरी बाजारभाव आहे हे तीन हजार रुपयांचा टप्पा देखील येणाऱ्या काळामध्ये पार करू शकतील असा अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी त्या ठिकाणी आता व्यक्त केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं जर का कांदा जर आता मार्केटमध्ये येणार असेल तर रोजचे बाजारभाव पाहून रोज तुम्ही कांदा त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणत जा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी नफा आणि नफाच मिळेल.